पुढची बातमी पाहूयात. वादग्रस्त जनसुरक्षा विधेयक विधिमंडळाच्या याच अधिवेशनात मांडण्यात येणार असल्याचं स्पष्ट झालंय. विधेयकात सुधारणा करण्यासाठी नेमलेल्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीचा अहवाल या विधानसभेत मांडण्यात आलाय.
विदर्भ आणि मराठवाडा. गरीब.
व्यक्ती आणि संघटनांच्या बेकायदा कृत्यांना प्रतिबंध याऐवजी कडव्या डाव्या विचारसरणीच्या किंवा त्यासारख्या संघटनांच्या कृत्यांना प्रतिबंधक विधेयक असा बदल यामध्ये
माझ्या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न.
जाहीरनाम्यात लिहिलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही 2100 रुपये आम्ही लाडक्या बहिणी.
करण्यात आलाय. जनसुरक्षा विधेयकाचं याच अधिवेशनात मांडलं जाणार आहे. काही तरतुदी या सौम्य असल्याचं देखील यात दिसून येत आहे. नाव काय असणार तर कडव्या डाव्या विचारसरणीच्या किंवा त्यासारख्या संघटनांच्या कृत्यांना प्रतिबंधक विधेयक असा बदल यामध्ये करण्यात आलाय. जनसुरक्षा विधेयकातील काही तरतुदी या सौम्य असल्याचं देखील यातून आपण समजू शकतोय. व्यक्ती आणि संघटनांच्या बेकायदा कृत्यांना प्रतिबंध याऐवजी कडव्या डाव्या विचारसरणीच्या किंवा त्यासारख्या संघटनांच्या कृत्यांना प्रतिबंधक विधेयक असं त्याचं नाव असणार आहे. विधेयकातील तरतुदी काय तर कायद्यानुसारचे सर्व गुन्हे दाखलपात्र असून त्यात जामीन मिळणार नाही. संघटनांच्या मालमत्तेचा शासनानं ताबा घेतल्यास संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात दिवाणी फौजदारी दावा करता येणार नाही. त्याचसोबत संघटनेचा एकही सदस्य बेकायदेशीर कृत्य करत असल्यास तोपर्यंत संघटना अस्तित्वात असल्याचं मानलं जाणार. कायद्याच्या कार्यवाहीस कुठल्याही न्यायालयास मनाई हुकूम देता येणार नाही. जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय अधिसूचित जागेत प्रवेश केल्यास तो फौजदारी प्रवेश मानला जाईल. बदल काय करण्यात आले तर व्यक्ती आणि संघटनेऐवजी कडव्या विचारसरणीच्या तत्सम संघटना असा बदल. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा सेवानिवृत्त न्यायाधीश सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी असतील. सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश, उच्च न्यायालयातील सरकारी वकील हे सदस्यपदी असतील. कायद्यांतर्गत दाखल गुन्ह्याची चौकशी पोलीस उपनिरीक्षकांऐवजी पोलीस उपाधीक्षक दर्जाचे अधिकारी करतील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.